नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गणपती बाप्पांची मूर्ती घेताना या चुका अजिबात करू नका हे वास्तू टिप्स लक्षात घेऊनच गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणायची आहे. जर या चुका जर तुम्ही करत असाल तर गणपती बाप्पा घरामध्ये स्थापन केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळणार नाही. म्हणून या गोष्टी आपणास लक्षात घ्यायच्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, श्रावणाची सांगता होताच भाद्रपद सुरू होतो आणि चाहूल लागते ती गणेश आगमनाची. गणपती बाप्पाची वाट सर्वजण तेव्हापासून पाहतात जेव्हा ते बाप्पाला निरोप देताना अगदी अंतकरणातून म्हणतात, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. आता ती वेळ आली आहे ज्याची सर्वांनी वर्षभर वाट पाहिलेली असते. सर्वांचे लाडके बाप्पा काही दिवसातच येणार आहेत. यावेळी घरी गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन येताना काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते असे शास्त्रात सांगितलेले आहे. शास्त्रानुसार आपण जर गणपती बाप्पांची मूर्ती घेत असाल तर घरात सुखसमृद्धी नांदत असते असे शास्त्रात सांगितलेले आहे. पाहुयात वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पांची मूर्ती घेताना कोणत्या गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे मानले जाते. ganeshchaturthi हा भारतातील सर्वात मोठा सण तो महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला असतो. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला आहे अशी मान्यता आहे. लोक आपल्या घरी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करतात. मग मूर्ती घेताना काही गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार जर मूर्ती आपण घेत असाल तर घरात सुख समृद्धी नांदत असते आणि घरातील पैसा टिकत सुद्धा असतो. ganeshchaturthi सणाला खूप महत्त्व आहे. अनेक ठिकाणी मोठे मंडप उभारले जातात. तसेच गणेश चतुर्थीला भक्त आपल्या घरी गणपतीची मूर्ती आणून तिची स्थापना करतात व दीड दिवसाचा गणपतीपासून ते दहा दिवसाच्या गणपतीपर्यंत हा उत्सव थाटामाटात साजरा केला जातो. मात्र घरी गणेश मूर्ती स्थापन करण्यासाठी आणताना काही वास्तुनियम लक्षात घेणे महत्त्वाचे मानले जाते. पाहुयात वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पांची मूर्ती घेताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. जर तुम्ही जर तुम्ही या गणेश चतुर्थीला गणपतीची मूर्ती घरी आणणार असाल तर वास्तूच्या नियमानुसार काही गोष्टी लक्षात घ्या. घरात नेहमी मध्यम आकाराची मूर्ती आणावी, ती जास्त मोठी किंवा जास्त लहान नसावी. मध्यम आकाराची मूर्ती घरात आणणे शुभ मानले जाते. जास्त मोठ्या गणपतीच्या मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही.
म्हणून वास्तुशास्त्रानुसार मध्यम उंचीची मूर्ती घरात आणणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घेताना त्यांच्या सोंडेकडे विशेष लक्ष द्यावे. घरात वामवर्ती सोंड, डाव्या बाजूच्या सोंड असलेले गणपती निवडले पाहिजे. म्हणजे ज्या मूर्तीमध्ये गणपतीची सोंड डाव्या बाजूला वळलेली आहे अशी मूर्ती आपण घ्यायची आहे. ही दिशा यश आणि समृद्धीची मानली जाते. उजव्या बाजूचे सोंड असलेली मूर्ती याला दक्षिणाभिमुख गणेश म्हणतात. हे गणपती कडक स्वभावाचे मानले जातात, ज्यांना प्रसन्न करणेही खूप अवघड असते. त्यामुळे अशा प्रकारची मूर्ती सहसा देवळात ठेवल्या जातात. त्या मूर्ती घरात स्थापन करणे शुभ मानले जात नाही. तर मंडळी, आपल्या घरामध्ये डाव्या सोंडेच्याच गणपतीची मूर्ती स्थापन करावी, कारण आपण आपल्या या लाडक्या गणपती बाप्पांची योग्य प्रकारे सेवा करू शकतो. कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे सोवळे खूप असते. त्या गणपतीचे सोवळे आणि नियमसुद्धा कडक असतात. ते नियम आपल्याच्याने पाळणे शक्य नाही, म्हणून डाव्या सोंडेच्या गणपतीची निवड करावी. गणपतीच्या मुद्रेकडे लक्ष देण्याची गरज असते. गणेश मूर्तीसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीची मूर्ती मिळतात. काही मूर्तीमध्ये गणपती उभे असतात, काही नाचताना दिसतात, तर काही आराम करत असताना. पण घरात आपण स्थापन करणारी गणपतीची मूर्ती शांत बसलेल्या मुद्रेतील गणपती अत्यंत शुभ मानले जातात. असे केल्याने घरात चांगले फळ मिळते, कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धी लाभत असते, तसेच घरात भरभराट सुद्धा होते. गणपतीच्या मूर्तीमध्ये मोदक आणि मूषक अवश्य असलाच पाहिजे. गणपतीला मोदक खूप आवडतात आणि मूषक हे त्यांचे वाहन आहे. मूषक म्हणजे उंदीर, ज्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती घेताना मूर्तीमध्ये मोदक आणि मूषक म्हणजेच उंदीर अवश्य असलेच पाहिजे. ही मूर्ती आपण निवडली पाहिजे. अशा प्रकारची मूर्ती घरात आणणे शुभ मानले जाते. ज्या गणेश मूर्तीमध्ये मोदक नाही आणि मूषकसुद्धा नाहीत अशी मूर्ती घरात स्थापन करू नका. मूर्तीच्या रंगाकडे लक्ष द्या. गणपतीची मूर्ती घेताना रंगावरही लक्ष देणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार पांढऱ्या रंगाची मूर्ती घरात आणणे शुभ मानले जाते. त्यामुळेच घरात सुखशांती आणि समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर तुम्ही सिंदुरी रंगाची मूर्तीसुद्धा आणू शकता. त्यामुळे आत्मविश्वास वाढत असतो, घरात सुखशांती समृद्धी वाढत असते आणि टिकून सुद्धा राहते. म्हणून अशी गणेश मूर्ती आपण आपल्या घरामध्ये स्थापन करावी. तर मंडळी, गणेश मूर्ती आणताना त्यांच्या सवळ्याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज असते. गणपतीच्या मूर्तीमध्ये सवळे पिवळ्या रंगाचे शुभ मानले जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.